नमस्कार मंडळी, आज आहे वार शनिवार, दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. सकाळचे जवळजवळ आत्ता सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झाले आहेत, म्हणजे पावणे सात वाजलेले आहेत. अरे बाहेर दाखव जरा. तर आज सकाळी नेहमीप्रमाणेच लवकर उठलो होतो मी आणि माझं काम करत बसलो होतो लॅपटॉपवरती. तर आमच्या गृहमंत्र्यांनी आम्हाला एक संत्री सोलून दिली खायला. संत्री सोलून खाऊन झाल्यानंतर त्यांचा आदेश आला की थोडीशी भेंडी चिरून देता का हो? आता काय करायचं, गृहमंत्र्यांचा आदेश म्हटल्यानंतर तो पाळावाच लागेल. आलोय आपला भेंडी चिरताय थोडीशी आता. अहो, भेंडी किती बघा. आता तुम्ही म्हणता एवढी भेंडी कशासाठी, तर आमच्याकडे काय एक पाच डबे असतात सकाळचे आणि संध्याकाळचे. नाश्ताही असतो सकाळचा त्यांचा. विद्यार्थी नाही तर तर बँकेतले साहेब लोक आहेत. दोन बँक आहेत, त्यांचे ब्रँच मॅनेजर आमच्या शेजारीच राहतात. एक जण मुंबईचे आहेत आणि एक पुण्याचे आहेत. तर त्यांना आपण जेवण देतो दोन टायमाच, त्या त्याचप्रमाणे सकाळचा नाश्ताही देतो. कळलं? बाकीचे दोघं जण आहेत ते त्यांचेच सहकारी आहेत एका बँकेतले, आणि अजून एक जण आहेत ते इंडियन बँकेतले एक आहेत. कळलं? त्यामुळं सकाळची थोडीफार अशी मदत, सकाळ संध्याकाळ थोडीफार मदत करावी लागते. आमच्या मॅडम काय करतायत तिकडे, त्यांचं काहीतरी वेगळंच चालू आहे. आता एवढी भेंडी कशी चिरायची, दोन दोन चार चार एकत्रच घ्यावं लागतं. भेंडी चिरून झालेली सगळी, पहा भेंडी चिरलेली. इकडे काहीतरी वेगळंच घातलेलं आहे करायला, कारण की टोटल सकाळचे सात टिफिन्स लागतात आम्हाला. ते पाच जण आहेत बँकेतले साहेब लोक, त्याचप्रमाणे माझ्या दोन मुली, सकाळची त्यांना शाळा असते लवकरच, त्यामुळे त्यांनाही टिफिन्स बनवून द्यावे लागतात. तर आपलं काम झालेलं आहे, आता आपण चाललो जरा फिरायला. ओके.